सन्मान्य अजितदादा पवार.
अध्यक्ष महोदय, आता
तुम्ही ठरवा एक.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांना त्यांनी जे सरकार त्यांच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे त्याच्या विश्वासदर्शक ठरावाच्या बद्दलचा आज विषय होता आणि तो मंजूर करण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांनी आपली मत या ठिकाणी व्यक्त केलं.
त्यांनीच ऐकलंय ते म्हणाले.
अध्यक्ष महोदय, अनेक वर्ष मी देवेंद्रजींना या सभागृहामध्ये भाषण करत असताना बघितलं, परंतु देवेंद्रजी नेहमीचा उत्साह तुमच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तुमचा जो जोश असायचा, मी मुख्यमंत्री असतानाही पाहिलं आणि इथं विरोधी पक्ष नेते पण असताना पाहिलं, त्याच्यामध्ये सगळे पिनड्रॉप सायलेन्स ठेवून ते तुमचं भाषण ऐकायचे. आज पण ज्यावेळेस आपण आज तुम्ही वकील आहात आणि वकिलीच्या पेशानी कसं हे योग्य आहे हे सांगण्याचा तुमचा प्रयत्न होता आणि कसं एकनाथराव शिंदेंनी आजपर्यंतची कारकीर्द ही दैदिप्यमान आहे हे पण सांगण्याचा प्रयत्न तुम्ही आता आपल्या भाषणामध्ये केला. खरं तर सभागृहाला मला सगळ्यांना एक गोष्ट माहिती द्यायची आहे की ह्यावेळेस जे काही विधिमंडळामध्ये आमदार निवडून आलेत त्या आमदारांच्या मध्ये जर सगळ्यात नशीबवान कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. त्याचं कारण असं आहे की अजून 2.5 वर्षच झाली, अजून पुढच्या 2.5 वर्ष बाकी आहेत, पण 2.5 वर्षात देवेंद्रजी मुख्यमंत्री पण झाले, उपमुख्यमंत्री पण झाले आणि विरोधी पक्ष नेते पण झाले. कुठलं पद काही 2.5 वर्षामध्ये ठेवलं नाही, सगळी महत्वाची पदं ही तुम्ही त्या ठिकाणी भूषवली. अध्यक्ष महोदय, खरं तर 30वे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी जबाबदारी स्वीकारली. कुणाला वाटलंही नव्हतं की असं काहीतरी घडेल. स्वतः देवेंद्रजींनी बोलत असताना सातत्याने सांगितलं, एक शिवसैनिक, एक शिवसैनिक, एक शिवसैनिक का सारखं सारखं सांगावं लागतं? ते जर शिवसैनिक आहेत तर सतत तेच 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 सांगण्याची वेळ का येते? याचा पण कुठंतरी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण त्या बाबतीमध्ये झालं पाहिजे. एकंदरीतच ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, माझ्या माहितीप्रमाणे 30 जूनला, आणि गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर राज्यपाल महोदयांनी 4 जुलैपर्यंत तुम्हाला विश्वासदर्शक ठराव मंजूर करून घेण्याचे निर्देश दिलेले होते आणि त्या पद्धतीनं आजचा ठराव तुम्ही मंजूर बहुमताच्या जोरावर मंजूर करून त्या ठिकाणी घेतलाय. आज आमची वेगळी भूमिका आहे, कारण आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत. आम्ही आमची भूमिका विरोधी मतदान करून त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि लोकशाहीमध्ये हे चालतं, त्याच्यामध्ये सत्ता येते सत्ता जाते. मी नेहमी राज्यामध्ये फिरत असताना सांगतो, ताम्रपट घेऊन कुणीच जन्माला आलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं ह्या घटना घडत असतात. परंतु देवेंद्रजी, मी तुमचं भाषण फार बारकाईनं ऐकत होतो. मला एक गोष्ट कळत नव्हती की तुम्ही इतकं एकनाथराव शिंदे साहेबांचं समर्थन करत होता, मग मागच्या टर्ममध्ये एकनाथराव शिंदे साहेब तुमच्या मंत्रिमंडळामध्ये जे होते त्यावेळेस फक्त रस्ते विकास महामंडळच खातं का त्यांना दिलं? ते एवढे कर्तृत्ववान होते? अजिबात नाही. जर नेता मोठा असला की खाती जास्त असतात. चंद्रकांत दादा पाटील तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ज्याचं वजन असतं, जो नेता भारदस्त असतो. मुनगंटीवार साहेब खरं आहे की नाही? तुमच्याकडं त्या ठिकाणी वन खातं होतं, वित्त होतं, नियोजन होतं, महसूल होतं, PWD होतं, कृषी होतं, सहकार होतं, कितीतरी महत्वाची खाती होती. जर आजचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपण सांगताय तेवढे सर्व गुण संपन्न, त्यांच्यामध्ये सगळी पात्रता होती, तर तुम्ही फक्त एक छोटस रस्ते विकास महामंडळ की त्याला त्याच्यामध्ये जनतेशी संबंधच नव्हता, फक्त हायवे करायचे, समृद्धी महामार्ग करायचा, टनेल करायचे, कोस्टल रोड करायचे, एवढंच होतं. जनतेशी संबंधित असणारं कुठलं डिपार्टमेंट तुम्हाला वाटलं मुख्यमंत्री म्हणून चला माझा अधिकार आहे, मी आणखीन एखादं डिपार्टमेंट त्यांना देतो, का नाही दिलं? याचा पण कुठेतरी विचार झाला पाहिजे. हे विचार म्हणजे महाराष्ट्र पण विचार करेल आणि तुम्ही पण त्याच्या संदर्भातला विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आज खरं तर बऱ्याचशा गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत. काही जण असं बोलत होते की बाबा न्यायप्रविष्ट गोष्टी असताना 11 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये तारीख आहे, त्याच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्ट काय निर्णय द्यायचा तो देईल, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु मग तोपर्यंत विश्वासदर्शक ठराव त्या ठिकाणी येण्याचं काही कारण होतं का? परंतु तुम्ही विश्वासदर्शक ठराव ह्या निमित्तानं घेतला. कोर्टाची लढाई कोर्टामध्ये चालेल, विधिमंडळातली लढाई विधिमंडळामध्ये चालेल, त्या संदर्भामध्ये कुणाला आम्हाला काही जास्त सांगायचं नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे की मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतली ती असताना सदस्यांच्या अपात्रतेचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना ठराव इतक्या घाईमध्ये तसं आणण्याची गरज नव्हती असं काही तज्ज्ञ देखील बोलून दाखवतात. परंतु अनेक गोष्टी लांबणीवर टाकण्याचं काम मागच्या काळामध्ये राज्यपाल महोदयांनी केलंय. मला आठवतंय आम्ही सरकारमध्ये 2.5 वर्ष असताना शिंदे साहेब, आपणच एकत्र कितीदा तरी राज्यपाल महोदयांना भेटायला जायचो आणि बऱ्याचदा सगळे गेल्यानंतर तुम्हाला मला राज्यपाल थांबवायचे, काही गोष्टी सांगायचे, तुम्हाला आठवत असेल. आणि त्याच्यातून 12 आमदारांच्या बद्दलचा पण निर्णय राज्यपाल महोदयांनी दिला नाही. आता तर इतकं तर्फेनी काम चाललेलं आहे, राज्यपाल महोदय एकदम ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. वास्तविक ते महामहिम आहेत, परंतु इतकी ऍक्शन फास्ट व्हायला लागलेली आहे की मागच्या काळात 12च्या असणाऱ्या आमदारांची नावं देखील त्यांनी आतापर्यंत त्याला मान्यता त्या ठिकाणी दिली नाही. पटोले साहेबांनी ज्या वेळेस विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्याच्यानंतर गेले 1.25 वर्ष आम्ही सातत्य वेगवेगळ्या अधिवेशनाच्या मध्ये, त्याच्यामध्ये आमच्या बरोबर एकनाथराव शिंदे साहेब पण होते, कारण ते मंत्रिमंडळातले एक सिनियर मंत्री होते. आम्ही जायचो, त्यांना म्हणायचो की आम्हाला तारीख द्या, आम्ही त्याच्याबद्दलचं कॅबिनेटला ठराव करायचो, परंतु अध्यक्षाची निवड शेवटपर्यंत नाही तर नाही लागली. आता मात्र अध्यक्षांची निवड ताबडतोब त्या ठिकाणी झाली. आणि हे सगळं करत असताना मागच्या 4 दिवसामध्ये ह्या सगळ्या घटना इतक्या फास्ट पाहायला मिळाल्या, त्याच्यातून ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही अध्यक्ष महोदय, अशा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये शंका उपस्थित होती. विचार करतात की असं का घडतंय, ह्याच्यामध्ये कुणाची चूक आहे, कुणाचं बरोबर आहे, असा पण विचार करणारा एक वर्ग आहे. गेल्या 8 दिवसात, 8-10 दिवसात राज्यामध्ये इतकं काही बरंच घडलं की शिवसेने सोडून, म्हणजे म्हणताना बाहेर म्हटलं जातं की आता काल 39 होते, आज 40वा पण तुम्हाला मिळाला. 40 आमदार शिवसेनेचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्यावर अविश्वास दाखवून तुम्ही त्या ठिकाणी बाजूला गेला, त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांना पद सोडावं लागलं. त्याच्यामध्ये शिवसैनिकांच्या मध्ये काय मेसेज गेला ह्याची जरा आपण माहिती घ्या. आता वरवर जरी दिसत असलं तर एक गोष्ट मी निश्चितपणे आजच्या या चर्चेच्या माध्यमातून महाराष्ट्रातला सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली हिंदू हृदय सम्राट यांची शिवसेना ही फोडण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला किंवा त्याच्यातनं काही अडचणीमुळे बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, इथं भुजबळ साहेब आहेत, भुजबळ साहेबांनी पण 18-19 आमदारांना घेऊन ते बाहेर पडले होते, परंतु त्याच्यानंतर उदय सामंत, गुलाबराव पाटील एकही आमदार नंतरच्या निवडणुकीत निवडून आला नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर राणे साहेबांच्या बरोबर देखील शिवसेना फुटली, त्याच्यातही निवडणुका झाल्यानंतर किती आमदार निवडून आले ह्याचं जरा आत्मचिंतन, आत्मपरीक्षण त्या ठिकाणी सगळ्यांनी केलं पाहिजे. अरे नाही रे बाबा संदीपानजी, मिरच्या झोंबल्या पाहिजे असं सांगताय का? आता काय तुमचं बोलावं मी?
म्हणजे तुम्ही मंत्री होता, आपण एकत्र काम केलं आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला सांगताय असं काही त्याच्यामध्ये पाठव की मिरच्याच झोंबल्या पाहिजेत. अरे काय मिरच्या झोंबल्या पाहिजे. गेल्या 8 दिवसात आपण सगळ्यांनी बरंच काही बघितलं. खरं तर अनेकांना इथनं गुजरातमध्ये सुरतला जायला मिळालं, सुरतवरून तिथं गुवाहाटीला जायला मिळालं, गुवाहाटीवरून गोव्याला जायला मिळालं. माझ्या माहितीप्रमाणे इतक्या 10-12 दिवसात ह्या आमदारांना आजपर्यंतच्या हयातीत इतक्या 10 दिवसात इतके सगळं फिरायला मिळालं नसेल. त्यांनी त्यांनी त्यांच्या फॅमिलीने नेलं असेल पण एकत्रपणे. आणि त्याच्यातून मग आमचे शहाजी बापू, काय झाडी, काय डोंगा, काय हॉटेल, ओके ओके,
हॉटेल नाही, हॉटेल.
काय हॉटेल आणि काय ओके. बापू आपण एकत्र निवडून आलो 80 मला वाटतं 95ला एकत्र आपण काम केलं. ह्याच्यामध्ये लगेच फार काही गोंधळून जायचं कारण नाही, ह्याच्यातनं लगेच वक्तव्य करण्याचं कारण नाही. ही मोठी लोक कधी एकत्र येतील कळणार पण नाही. तुम्ही राहाल पाठीमाग आणि हे बाकीचे म्हणतील की आम्ही कधी तसं म्हटलंच नव्हतं, त्यांना कळलं नाही तर आम्ही काय करायचं. मी दीपक केसरकर तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्या शिंदे साहेबांचं पण अभिनंदन करीन, कारण ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून तुमचा निर्णय झाला त्यावेळेस मला वाटतं गुवाहाटीला असणाऱ्या काही आपल्या सहकाऱ्यांनी नाच केला, डान्स केला, ठीक आहे, परंतु नंतर काय त्या टेबलावरच, या टेबलावरच नाचायला लागले. हे बरोबर नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते. शेवटी आपण 5-5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. सगळे आमदार सगळे बघत असतात आपल्याकडं, काय आपले आमदार कुठं गेलेत, कशाला गेलेत, काय चाललंय काय नाही. त्याच्यामध्ये तुम्ही प्रवक्ता म्हणून दिलगिरी व्यक्त केली, परत अशी चूक होणार नाही अशा पद्धतीनं सांगितलं, कारण तुमच्यावर राष्ट्रवादीचे संस्कार पहिले झालेले होते, त्याच्यामुळे ते साहजिकच ते पुढं आलं. ही पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. अहो परंतु नेहमी एवढं जोरात पट्टीचं बोलणारे आमचे अब्दुल सत्तार पण कसे शांत आहेत. एकदाच फक्त बोलले बिर्याणी खायला जातो, परंतु नंतर ती बिर्याणी पण काढली नाही बाबांनी. अजून मंत्रिमंडळाचं सगळं स्थावर स्थावर होईपर्यंत जास्त बोलायचं नाही अशा प्रकारची भूमिका अब्दुल सत्तारांनी बऱ्याच सहकाऱ्यांनी घेतलेली त्या ठिकाणी.
त्यांचा प्रासंगिक करार असतो हे सांगा.
<laughs> नाही ते त्याला मी साक्षीदार आहे.
टेबलवर होता.
आम्ही दोघं जवळ बसलो होतो त्यावेळेस तुम्ही जाता जाता आम्हाला पण सांगितलं नाही सत्तार साहेब की आता इथून मी सुरतला चाललोय. सुरतला जायच्या आधी 2 तास आम्हाला दोघांना बसून गप्पा मारून गेलेत आमच्यापासून, अँटी चेंबर मध्ये बसून.
हे
ठीक आहे, हा ठीक आहे, तो तुमचा भाग आहे, तो तुमचा अधिकार आहे, तर प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. परंतु एकंदरीतच मी एकनाथराव शिंदे साहेब, तुम्ही काल बोलत असताना आमच्या एक जयंत पाटील साहेबांनी पण काही मुद्दा उपस्थित केला होता. तुम्ही म्हणाला की मी उद्याच्याला बोलणार आहे. जरूर तुम्ही आता राज्याचे 13 कोटी जनतेचे मुख्यमंत्री म्हणून आजपासून विश्वासदर्शक ठराव पास केलेला आहे, त्याच्यावर कारभार त्या ठिकाणी पाहणार आहे. हा कारभार बघत असताना लोकांच्या खूप काही अपेक्षा आहेत, त्याच्यामध्ये किती काही झालं तरी तुम्हाला सातत्याने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना दैवत मानूनच पुढे त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. परंतु हे सगळं काम करत असताना आत्ताचे शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे साहेब जे आहेत ते उद्याच्याला सांगणार की बाबा माझी शिवसेना कोण आहे, त्याच्यात काय आहे, हे त्यांच्या पद्धतीने सांगणार. आणि शिवसैनिकांचं मी एक बघितलं, मी त्याचा उल्लेख मगाशी देवेंद्रजी तुम्ही बाहेर असताना केला की शिवसेनेच्या नेत्याच्या बरोबर शिवसैनिक जात नाही, हा आजपर्यंतचा शिवसेनेचा इतिहास आहे. ही वस्तुस्थिती कुणी नाकारू शकत नाही. परंतु आता निवडणुका पुढं जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका येतील, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पण एका गोष्टीचं सगळ्यांना कुतूहल आहे, मगाशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु एकंदरीत ज्यावेळेस भाजप आणि शिंदे साहेबांच्या बरोबर गेलेले 40 आमदार असं एकत्र सरकार करायचं ठरवलं, ते सरकार करत असताना मुख्यमंत्री म्हणून 106 आमदार असणारी व्यक्ती मुख्यमंत्री होत नाही, पण 40 आमदार असणारी व्यक्ती मुख्यमंत्री होते. ह्याच्यात निश्चितपणे काही काळंबेरं आहे. मी आज तुम्हाला सांगतो, हे तुम्ही वाक्य लक्षात ठेवा, कारण उद्याच्याला शिवसेनेचे भाजपचे कुणी 105 आमदार ज्यावेळेस काही मंत्र्यांच्या कामाला जातील आणि ते एकनाथराव शिंदेशी संबंधित असणारे शिवसेनेचे कोणी मंत्री असतील तर त्यांना ते बोलायला पण मागं पुढे बघणार नाही. आमच्या 105 मुळे तुमचं मुख्यमंत्री पद आहे. हा मनुष्य स्वभाव आहे. तुम्ही कुणी काही म्हणा, कामं करताना लोक काय काय बोलतात, डॉक्टर कशाला नाही म्हणताय, त्याच्या संदर्भामध्ये हा मनुष्य स्वभाव आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. परंतु एकंदरीतच शिंदे साहेब, आपण एकत्र 2.5 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. वास्तविक तसा तुमचा स्वभाव थोडासा शांत, जास्त न बोलणं अशा पद्धतीचा आहे. एक गोष्ट मात्र खरी आहे, ज्यावेळेस 3 पक्षाचं सरकार एकत्र येत असताना काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते आणि शिवसेनेचे नेते चर्चा करत होते, त्यावेळेस अशी चर्चा लोकांच्या मध्ये होती की शिवसेनेचे मुख्यमंत्री म्हणून आघाडीचे एकनाथराव शिंदे साहेबांचंच नाव तिथं त्या ठिकाणी येईल, अशा पद्धतीनं त्यावेळेसचं वातावरण होतं. परंतु नंतर सगळ्यांनीच ते स्वतः उद्धवजींना आग्रह केल्यामुळं उद्धवजींनी ती जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली. वास्तविक बऱ्याच जणांना असं वाटत होतं की उद्धवजी ती जबाबदारी स्वीकारतील का नाही स्वीकारतील, आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडल्या. काय घडल्या, कशामुळे घडल्या मला माहित नाही, परंतु मला एकनाथराव शिंदे साहेबांच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की एकंदरीतच आपण ज्यांच्याबरोबर त्या ठिकाणी गेलेला आहात ते पाहिल्यानंतर तुम्ही भाजपची ज्यावेळेस स्थापना झाली, मला वाटतं 1980 साली, त्यावेळेस पासून भाजपने शिवसेनेची मदत घेऊन हळूहळू टप्प्याटप्प्याने पक्ष वाढवत नेला. 80ला 14 आमदार भाजपचे होते, 95ला 16 झाले, 90ला 16 वरून 42 झाले, 95ला 42 वरून 65 झाले, 99ला परत ते 56 झाले, 2004ला 54 झाले, 2009ला 46 झाले आणि 2014ला वेगवेगळ्या निवडणुका चारही प्रमुख पक्षांनी लढल्या, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना. त्यावेळेस मात्र 122 आमदार भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी निवडून आले आणि आता 105 आमदार कालच्या 2019ला निवडून आलेलं चित्र आपण त्या ठिकाणी बघितलं. एकंदरीतच शिवसेनेच्या सोबत राहून भाजपने त्यांची ताकद वाढवण्याचं काम केलं. प्रत्येक जण आपापल्या पक्षाची ताकद वाढवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो, त्याच्यामध्ये वेगळं काही नाहीये. शेवटी आघाडी असली तरी आता पण शिंदे साहेब त्यांच्या ग्रुप वाढवण्याचा, त्यांची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणार त्यांच्या विचाराच्या लोकांची, आणि देवेंद्र फडणवीस साहेब भाजप वाढवण्याचा प्रयत्न करणार. परंतु शिंदे साहेब, मी आजपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांना कोणाला बोललो नव्हतो, परंतु आज मला सांगायचंय, तिकडं गेल्यानंतर ही अनैसर्गिक युती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीने, विशेषतः राष्ट्रवादीनं आमच्यावर अन्याय केला, आमच्यावर अन्याय केला, आमच्यावर अन्याय केला, अशा पद्धतीचा पाढा वाचण्याचं काम अनेकांनी केलं. वास्तविक देवेंद्रजी, चंद्रकांत दादा, सुधीरजी, बबनराव, हरिभाऊ नाईक साहेब, तुम्ही सगळ्यांनी, तुम्हाला माहिती आहे, गिरीशजी, अशोक शेलार साहेब, मी काम करत असताना असा भेदभाव सहसा कधीच करत नाही. मी काम करत असताना ह्या सभागृहाला माहिती आहे, 2 कोटी रुपये आमदार, 1 कोटी रुपये आमदार निधी होता, तो 2 कोटी रुपये मीच अर्थमंत्री असताना मागच्या काळात केला. यावेळेस आम्ही आलो तेव्हा शिंदे साहेब आपण 3 कोटी केला, आले आल्या, दुसऱ्या वर्षी 4 कोटी केला, आता 5 कोटी केला, 5 कोटी केला. अजिबात भेदभाव केला नाही. 288 आमदारांना सगळे पैसे मिळाले पाहिजे, ती भावना देखील आमच्या मनामध्ये नव्हती. डोंगरी विकास निधी वाढवला, त्याच्यामध्ये कुठं भेदभाव केला नाही. आणि शेवटी आपल्या सगळ्यांच्यामुळे हे आघाडीचं सरकार होतं का, त्याच्यामध्ये भेदभाव करण्याचं काय कारण आहे? आणि तुम्ही सातत्याने सांगतात की ह्यांनी आमच्यावर अन्याय केला, ह्याच्यावर आमच्यावर अन्याय केला.
मला सभागृहाला या निमित्तानं सांगायचंय की खरं तर नगर विकास खात्याला शिंदे साहेब पहिल्या वर्षी 19-20 ला 6 महिने आपलं सरकार होतं, 3061 कोटी रुपये आपण दिले. 20-21 ला 2177 कोटी दिले, 21-22 ला 4052 कोटी दिले आणि आता 2645 कोटी आजचे आपण सत्तेवर आल्यापासून 12,000 कोटी दिले. शिंदे साहेब, त्या दिवशी तुमचं माझं बोलणं झालं होतं, आपण खाजगीत ते बोलत होतो की बाबा अजून मला निधी पाहिजे. मी म्हणालो होतो की 18 तारखेच्या पुरवणी मागण्यामध्ये निश्चितपणे शिंदे साहेब अजून नगर विकासला 1000 कोटी रुपये निधी देण्याच्या बद्दलचं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आपल्या दोघांचीच अँटी चेंबरमध्ये चर्चा झाली. मी सभागृहाला आणि महाराष्ट्राला सांगायचं, मी अजिबात भेदभाव करणारा माणूस नाही, कारण शेवटी राज्य चालवायचं असताना सगळ्यांनाच आपापल्या परीनं निधी लागत असतो आणि त्या पद्धतीनं नगर विकास खात्याला पण निधी दिला, पर्यटन खात्याला पण निधी दिला, कुठल्याच खात्याला. आणि देवेंद्रजी, तुम्ही मुख्यमंत्री होता, शेवटी मुख्यमंत्री असतात तेच फायनल, शेवटी हात फिरवतात ना बजेटवर किंवा कुठल्याही विभागावर, ही तर वस्तुस्थिती आहे. आणि याच्यातून असं काही सांगण्यात आलं की आम्ही राष्ट्रवादीमुळं आम्हाला अशा पद्धतीचा निर्णय. आता शिवभोजन केंद्राचं वाटप, ह्याच्यात पण संजय राठोड ह्या सगळ्यांनी मिळून जी काही शिफारस केली त्याच्यामध्ये 1200 शिवभोजन केंद्र मंजूर केली, त्याच्यातली 401 केंद्र शिवसेना पक्षाच्या आमदार खासदारांच्या शिफारसीवरून मंजूर झालेली आहे. कुठं भेदभाव केला, कुठं भेदभाव केला भुजबळ साहेब, हे बरोबर आहे की नाही? अहो शिफारसीनं, अहो उद्याच्याला तुम्ही आता मंत्री झाल्यावर तुम्ही काय पक्षाच, एक मिनिट, पक्षाच्या मुळे नाही मी म्हणलं, आमदार जो लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधींच्या शिफारसीनं आपण अनेक जण आपल्या आपल्या शिफारसी करत असतो. तशा पद्धतीनं भाजप शिफारस करते, शिवसेना शिफारस करते, काँग्रेस शिफारस करते, राष्ट्रवादी शिफारस करते, ह्याच्यात वेगळं काही मी सांगितलेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये गेल्या शिवसेना आमदारांना एकनाथ शिंदे साहेबांना 366 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या मतदारसंघात दिला. संदीपान भुमरेंना 137 कोटी, 67 कोटी. उदय सामंत तुम्हाला 221 कोटी रुपये दिला. उदयजी, ज्या ज्या वेळेस तुम्ही माझ्याकडे आला मी कधी तुम्हाला मोकळ्या हाताने परत पाठवलं नाही. आपण रत्नागिरीमध्ये पण कार्यक्रम घेतले, मी उलट तुम्हाला म्हणायचो करा, आपण करूया, सगळे मिळून करूया, कधी त्याच्या संदर्भातला भेदभाव केला नाही. दादाजी भुसे 306 कोटी, गुलाबराव पाटील 309 कोटी. दादाजी तुमचं तर ऍग्रिकल्चरचं काम 750 कोटीचं शेवटी शेवटी आपण सगळ्यांनी केलं. अर्थात ते गरजेचं होतं, केलं, उपकार केले नाही.
परंतु कधी आपण एकमेकाच्या मध्ये अंतर पडून दिलं नाही. शंभूराजे देसाई 294 कोटी, अब्दुल सत्तार 206 कोटी, अनिल बाबर 186, महेश शिंदे 170, शहाजीराव 151 कोटी, महेंद्र थोरवे 154 कोटी अशी यादी आहे. सांगायचं तात्पर्य की ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये असं एक दाखवण्याचा प्रयत्न केला की राष्ट्रवादी काँग्रेसकडे अर्थ विभाग असताना अर्थ विभागाच्या बद्दल नुसतं तुम्हीच काही बोलला नाही, काही आमच्या काँग्रेसचे पण मातब्बर नेत्यांनी पण त्याच्यातनं आमच्यावर आरोप त्या ठिकाणी केले, पण मी तिथं जास्त काही बोललो नाही की कुठं त्यांनी आरेला करा आरे म्हणायचं, आपण कारे म्हणायचं, अशा पद्धतीनं मला वाद त्या ठिकाणी वाढवायचा नव्हता. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं की ठीक आहे, तुम्हाला वाटत होतं ते अनैसर्गिक आघाडी झाली किंवा अमुक झालं तमुक झालं, त्याला वेगळी काही कारणं असू शकतात, परंतु कारण नसताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये ह्या निमित्तानं बदनाम करण्याचा जे काही मधल्या काळामध्ये घडलं ते लोकांनी मनातनं काढून टाकावं, एवढीच ह्या संदर्भातली माझी आग्रही भूमिका आहे. ही पण गोष्ट मला आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून द्यायची आहे. अध्यक्ष महोदय, आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे आमच्या सातारा जिल्ह्यातलेच आहेत, ग्रामीण भागातले आहेत. अतिशय तळापासून म्हणजे रिक्षा चालकापासून इथपर्यंत पल्ला गाठणं हे येड्या गबाळ्याचं काम नाही, हे अख्ख्या महाराष्ट्रालाही समजतंय. हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु हे सगळं मिळवत असताना, हे सगळं घेत असताना त्याच्यातनं तुमचे नेते उद्धव ठाकरे साहेबांना विश्वासामध्ये घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या असत्या तर त्याच्यातनं एक वेगळं समाधान सगळ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळालं असतं. हे मला आपल्याला आवर्जून लक्षामध्ये आणून द्यायचं. अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही, परंतु एकंदरीतच इथून पुढच्या वाटचालीमध्ये आम्ही काम करत असताना चांगल्या कामाच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, मी दोघांना सांगू इच्छितो की आमचं सगळ्यांचं सहकार्यच राहील, परंतु जिथं कुठं राज्याचं हित पाहिलं जाणार नाही, जिथं कुठं लोकांवर अन्याय होत असेल त्या पण बाबी आम्ही विरोधक म्हणून तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देण्याचं काम करू. मगाशी देवेंद्रजी तुम्ही सांगितलं तसं आपले यशवंतराव चव्हाण सुसंस्कृत होते, सातारा जिल्ह्यातले होते, त्यांनी एक वेगळ्या प्रकारची परंपरा आपल्या महाराष्ट्राला दिलेली आहे. त्या परंपरा पुढेही आपल्याला सगळ्यांना चालवत ठेवायच्या आहेत. ठीक आहे, राजकीय मतमतांतर असू शकतं, राजकीय भूमिका तुमची माझी वेगळी असू शकते, आपली आयडिओलॉजी वेगवेगळी असू शकते, परंतु राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातनं इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना आमची विरोधक म्हणून आमची भूमिका पार पाडण्याच्या करता कुठंच कमी पडणार नाही, अशा प्रकारची ग्वाही मी ह्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेलाही देऊ शकतो आणि सभागृहालाही देऊ इच्छितो. आणि एकंदरीतच आज आता तुम्ही विश्वासदर्शक ठराव मंजूर करून घेतलेला आहे बहुमताच्या जोरावर, त्याच्या संदर्भामध्ये मी देखील वैयक्तिक आपलं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो, तुम्हाला भावी वाटचालीच्या करता हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सन्मान्य थोरात साहेब.
अध्यक्ष.